कृषि मुलतत्वे या विषयामध्ये असणारा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे टॉपिक सुरू होतो, म्हणजे धडा सुरू होतो तो म्हणजे कोरडवाहू शेती व्यवस्थापन. कोरडवाहू शेती म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकंदरीत आपल्याला कृषी हवामान विभाग हे नऊ दिसून येतात. त्या कृषी हवामान विभागानुसार वेगवेगळे ठिकाणी ते जिल्हे आपल्या महाराष्ट्राचे त्याच्यामध्ये विभागलेले आहेत आणि त्यानुसार आपल्याला पाऊस पडत असतो. आता आपल्याकडचा एक सगळ्यात विषय म्हणजे शेती आणि शेतीवर पडणारा पाऊस, म्हणजे ती शेती महाराष्ट्रात ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारी. तर महाराष्ट्रात एकूण लागवडीयोग्य क्षेत्रापैकी जवळपास आपल्याला पंच्याऐंशी टक्के जिरायत क्षेत्र दिसतं आणि हे जिरायत क्षेत्र म्हणजेच आपल्याला कोरडवाहू शेती आपण त्याला म्हणतो, जी पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. आज आजची परिस्थिती जर पाहिली प्रामुख्याने तर शेतकरी आणि आपण सर्वच शेती करायची म्हटलं तर पावसाळा सुरू झाला तर पावसाकडे पाहत बसावं लागतं, कारण की वातावरणामध्ये अनेक बदल झालेले आहेत आणि या वातावरण बदलीचा परिणाम आपल्या शेतीवर व आपल्या जनजीवनावर पडलेला दिसून येतो. अशा परिस्थितीत आपल्याला कोरडवाहू शेती करत असताना काय व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, कोणत्या बाजू आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्या शेतावर काय बदल करणं गरजेचं आहे, या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा हा भाग आहे, तो समजून घ्या. आपण जाऊया या ठिकाणी. महाराष्ट्रामध्ये मी आता सांगितलं पंच्याऐंशी टक्के जिरायती जमिनी आहेत. त्यानुसार महाराष्ट्र शासनानं काय केलं, साडेसातशे मिलीमीटरपेक्षा कमी वार्षिक पर्जन्यमान असलेल्या भागामध्ये नेमलेली एक अवर्षण प्रवण समिती आहे. अवर्षण म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे सतत कमी पडणारा पाऊस किंवा मध्यम पडणारा पाऊस किंवा अतिशय कमी पडणारा पाऊस किंवा पाऊसच न पडणं, त्याला अवर्षण म्हणायचं. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं म्हणलं तर दुष्काळ पडणं. आता आपल्याला हे पाहायचंय की अवर्षण प्रवण क्षेत्र नेमकं काय, याची व्याख्या म्हणून मी तुम्हाला लिहिलंय. व्याख्या म्हणजे समजून घ्या, दोन व्याख्या आहेत तिथं, अवर्षण प्रवण क्षेत्र आणि नंतर कोरडवाहू क्षेत्र लिहिलंय मी. अगोदर अवर्षण प्रवण क्षेत्र नेमकं काय आहे ते समजून घ्या. अवर्षण प्रवण क्षेत्र ज्या विभागामध्ये, याची व्याख्या पहा, ज्या विभागामध्ये ज्या किंवा ज्या विभागात सरासरी साडेसातशे मिलीमीटर पेक्षा कमी वार्षिक पर्जन्यमान आहे व गेल्या आठ वर्षामध्ये दोन पेक्षा अधिक वर्ष अधिक अवर्षण होतं अशा क्षेत्राला अवर्षण प्रवण क्षेत्र असं म्हणायचं. मूळ बाजू समजून घ्या की एकंदरीत अवर्षण प्रवण क्षेत्राच्या सरासरी काढली जाते आठ ते दहा वर्षात. किती? आठ ते दहा वर्षात. मग या आठ ते दहा वर्षापैकी किमान आठ वर्षामध्ये आपल्याकडे साडेसातशे मिलीमीटरपेक्षा किती पर्जन्यमान कमी पडलेला आहे, मग त्यापैकी दोन वर्ष जो अतिशय कमी पडलेला पाऊस आहे सलग, त्याची सरासरी नोंद ही आपली अवर्षण प्रवण क्षेत्र भागातली असलेली समिती ही घेत असते. त्याला आपण अवर्षण प्रवण क्षेत्र असं म्हणायचं आहे. याची व्याख्या मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं, ही समिती एकोणीसशे सत्याऐंशी साली आपल्याकडे स्थापित झाली, घटित झाली आणि यामध्ये जवळपास महाराष्ट्रातले सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, औरंगाबाद, जालना, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये असणारे एकशे चौदा तालुक्याचा समावेश याच्यामध्ये झालेला आहे. म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के भाग हा आपल्या क्षेत्राबरोबर म्हणजे परभणी वस श्री वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि उर्वरित भाग जास्त प्रमाणामध्ये असणारा तो आहे तो म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी जिल्हा अहिल्यानगर असं त्या ठिकाणी त्याचा उल्लेख होतो. आता यांची कार्यक्षेत्र विद्यापीठानुसार का वेगवेगळी असेल, तर विद्यापीठाची कार्यक्षेत्रानुसार त्या ठिकाणी त्या बाजूचं, त्या क्षेत्राचं, त्या जमिनीचं, त्या वातावरणातल्या बदलाचा त्या ठिकाणी या कोरडवाहू शेतीचं व्यवस्थापन करण्यासाठी संशोधन केलं जातं. मी तुम्हाला सुरुवातीला बोललो की वातावरण बदललेलं आहे, कसं बदललंय ते लक्षात घ्या, त्यानुसार आपल्याला बदलावं लागेल. म्हणजेच पावसाळ्यामध्ये पाऊस कमी पडतोय, थंडीमध्ये पण पावसाळा येऊ लागलेला आहे, पाऊस पडू लागलेला आहे, थंडी गायब होणं, अचानक धोक्याचं प्रमाण वाढणं, हे वातावरणातले आकस्मिक बदल. त्यानुसार आपल्याला शेतीवर बदल करत असताना पिकाच्या विविध जाती, त्यानुसार त्यांची मांडणी, त्याची लागवड, त्याच्या शिफारशी, त्याच्या खताच्या शिफारशी, सगळ्या बाजू आपल्याला काटेकोरपणे सांभाळाव्या लागतील. म्हणजे आपल्याला शेती करत असताना आपल्याला या कोरडवाहू शेतीत आव्हानं खूप आहे, अडचणी खूप आहे. ते शेतकऱ्याला, आपण शेतकरीच आहोत या दृष्टीने आपण समोर ठेवून तर या अडचणी आपल्याला आव्हानं याच्यातून सोपे करता येतील. त्यासाठी मी तुम्हाला आवर्षण प्रवण क्षेत्र म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे साडेसातशे मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे आणि त्या साडेसातशे मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडलेल्या याच्यात आठ वर्षाच्या सरासरीमध्ये त्यापेक्षा दोन वर्ष अतिशय कमी पडलेला पाऊस त्याची नोंद घेतली जाते, त्या भागाला आपण आवर्षण प्रवण क्षेत्र म्हणतो.
जसं आपल्याकडे महाराष्ट्रात म्हटलं तर बार्शी तालुक्यातले काही भाग गावे येतात आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जर गेलो तर त्या ठिकाणी आष्टी तालुक्यामध्ये काही गावं येतात. तसं बघितलं तर त्या ठिकाणी त्याच्याकडे केंद्र शासनाकडे याची नोंद जाते. आपल्या तहसील कार्याकडून गावातला तलाठी जो आहे तलाठ्याकडून तहसीलला जाते, तहसीलमधून कलेक्टर हा त्याचा जो जिल्ह्याचा आहे त्यांच्याकडे त्याची नोंद जाते आणि नंतर ती शासनाकडे जाऊन केंद्राकडे जाते. त्याच्याविषयीची समिती असते, समिती ही त्याचा अभ्यास करते. नेमकं कोरडवाहू क्षेत्र का, कोरडवाहू शेती म्हणजे काय? ज्या कृषी हवामान विभागात, मी आता कृषी हवामान विभागाशी मी बोललो की नऊ कृषी हवामान विभाग आहेत, त्यापैकी आपला जिल्हा कोणत्या हवामान विभागात येतो आणि किती मिलीमीटर पाऊस पडतो या कृषी हवामान विभागाचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला समजून येईल. आणि या कृषी हवामान विभागामध्ये वर्षभरात पडणाऱ्या पावसाचे प्रमाण हे साडेसातशे मिलीमीटर पेक्षा कमी असून ते अशा प्रदेशात पावसाच्या पाण्यावर केली जाणारी शेती म्हणजेच कोरडवाहू शेती असं म्हणायचं. थोडक्यात ज्या भागामध्ये आपल्या भागात साडेसातशे मिलीमीटर पेक्षा कमी पाऊस पडतो आणि कमी पाऊस पडले असल्यानं त्या ठिकाणी अशा प्रदेशामध्ये पावसाच्या पाण्यावर केली जाणारी शेती म्हणजे कोरडवाहू शेती असं त्याला म्हणायचं. त्याला अथवा किंवा याला तुम्ही जिरायत शेती पण म्हणू शकता. मी आता सुरुवातीला सांगितलं कोरडवाहू शेती म्हणजे जिरायत शेती. हा, जिरायत शेती किंवा कोरडवाहू शेती हे दोन जे भाग आहेत यामध्ये तुम्हाला जर तुमच्याकडे पाण्याचा स्रोत उपलब्ध असेल, फक्त पिकाच्या विविध अवस्थेला पिकाला संरक्षण देण्यासाठी एक पीक संरक्षित पाणी दिल्यास त्या ठिकाणी कोरडवाहू शेतीतलं पाणी आपल्याला शेती याचं व्यवस्थापन करता येतं. आता यानुसार आपल्याला बदलायचं आहे. आता आपल्याला पुढे जाऊया. त्यामध्ये मध्ये आपल्याकडचा पावसाळा कसा आहे हे आपल्या साध्या भाषेत समजून घेऊ. पावसाळा जून जुलै मध्ये सुरू होतो, म्हणजे मान्सूनचा पाऊस पडायला सुरू झाला की जून जुलैमध्ये सात जूनला आपल्याकडे मान्सून येतो असं आपण बऱ्याच ठिकाणी पहिलीपासून याच्यापर्यंत भूगोलामध्ये वाचलेलं असेल. पण मूळ विषयाकडे या, मूळ पावसाळा सुरू होतो जून जुलैमध्ये. पावसाळा किती दिवसाचा आहे? चार महिन्याचा. किती दिवसाचा? चार महिन्याचा. मग आता चार महिन्यामध्ये आपले जे मराठी महिने आहेत आणि इंग्रजी महिने आहेत त्यापैकी मी तिथं तुम्हाला दोन्ही पण लिहिले तुमच्या लक्षात येण्यासाठी. पण त्यामध्ये नक्षत्र असतात, त्या नक्षत्रावर आधारित आपली जे आपले आजोबा वडील यांना हे नक्षत्रावर चालतात. म्हणजे अमावस्या येते, पौर्णिमा येते, नंतर नक्षत्र बदलतं, मग आपण त्याच्यावरती माहिती होते. तर या ठिकाणी पावसाळ्याविषयी समजून घ्या. पावसाळा किती महिन्याचा? तर चार महिन्याचा आहे. एका महिन्यात किती दिवस? तीस दिवस. चार त्रिक बारा म्हणजे एकशे वीस दिवस आपल्याकडे पावसाळा असेल. किती दिवस?
आता समजून घ्या, आपल्याला एवढं माहिती, सात जूनला मान्सून येतो. मान्सून आल्यानंतर जून जुलैमध्ये पाऊस पडायला सुरू होतो. आता तिथं सुरू झाला म्हणजे त्याच तारखेला येणार आहे परमनंट असं होत नाही. मग पुनर्वसू, आश्लेषा आणि मघा हे जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस पडायला सुरू होतो आपल्याकडे. म्हणजेच तिथं पाऊस तुम्हाला अनिश्चित असतो. अनिश्चित म्हणजे पडन की नाही याची गॅरंटी नाही आणि पाऊस घटतो तिथं आणि त्याचं शेकडा प्रमाणही घटून जातं. म्हणजे वार्षिक पर्जन्यमानामध्ये इथं तुम्हाला जून जुलै जुलै ऑगस्ट मध्ये पाऊस हा आपल्या पिकाला कमीच पडलेला दिसतो. नुसतं ढगाळ वातावरण, आभाळ आलं, नुसते डोळे आपले वर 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 असतात, कधी पडन आणि कधी पडन अशी आपण त्याच्याकडे अपेक्षा करतो. त्याच्यानंतर उत्तर व हस्त नक्षत्रामध्ये म्हणजे हा सप्टेंबर महिना येतो, इंग्रजी महिना, हे आपले नक्षत्र आहेत ते मराठी नक्ष महिन्यामध्ये हे नक्षत्रावर आपल्याला खूप मोठी माहिती आपल्याला मिळत असते. तर नक्षत्राचा बी तुम्हाला अभ्यास होणं आवश्यक आहे. सर्वात जास्त पाऊस पडतो पहा या नक्षत्रामध्ये, तो दीडशे ते दोनशे मिलीमीटर असतो. आपल्याकडे जे पूर येतो बघायला, पूर पडतो, पूर दिसतो, तर तो एवढाच दिसतो, ह्याच महिन्यात दिसतो, नंतर पूर येत नाही. कारण की आपल्याकडे मराठवाड्यामध्ये नद्या पण नाहीत, मोठाले पाणलोट क्षेत्र नाही, बारामाही वाहणाऱ्या नद्या पण नाहीत, ही अडचण आहे आणि म्हणून आपली शेती पाठीमागं आहे. तरी पण आपल्या कृषी विद्यापीठानं आपल्या कार्यक्षेत्रामध्ये या शेती बाबतीत खूप मोठं संशोधन केलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला जायचं आहे. याच्यामध्ये नक्षत्रामध्ये आपण तुम्हाला मी सांगितलं पुनर्वसू, आश्लेषा, मघा, जुलै ऑगस्ट अनिश्चित पाऊस घटतो, शेकडा प्रमाण कमी आहे. उत्तर हस्त नक्षत्रामध्ये हा सप्टेंबर महिन्यात सर्वात जास्त म्हणजे दीडशे ते दोनशे मिलीमीटर मिलीमीटर पाऊस वार्षिक पर्जन्यमानापैकी जास्त पडतो. शेवटचं नक्षत्र म्हणजे चित्र नक्षत्र म्हणजे ऑक्टोबर मध्यानंतर, ऑक्टोबरचा पंधरवाडा संपला की त्याच्यानंतर आपल्याला पाऊस पूर्णतः थांबून जातो. झाला पावसाळा पूर्णतः थांबून जातो. म्हणजे एकशे चाळीस दिवसापैकी सरासरी अंदाज जर घेतला तर आपल्याकडे पन्नास ते पंचावन्न दिवस म्हणजे बेचाळीस ते एक बावन्न या दहा दिवसाच्या फरकानुसार एवढ्याच आपल्याला दिवस पाऊस पडतो. बाकी दिवस नुसता भुरभुर भुरभुर पाऊस असतो. म्हणजे अशी परिस्थिती पावसाची आपल्या भागामध्ये झालेली आहे, म्हणून त्याला वर्षण प्रवण क्षेत्रामध्ये आपल्याला दिसून येतं. वातावरणाचे बदल झालेले आहेत आणि या वातावरणाच्या बदलानुसार आपल्याला या ठिकाणी अनेक गोष्टी पावसाच्या अवलंबूनानुसार पाऊस किती पडलाय, किती वेळेवर पडलाय, त्यानुसार पिकाची लागवड आपल्या कोरडवाहू शेती करायची आहे. जर उशिरा पाऊस पडला तर आपल्याला जे जास्त कालावधीचे म्हणजे जास्त जीवनक्रमाचे पिकं जे आहेत ते जर घेतले तर त्या ठिकाणी पुढे पाणी लागेल, पाण्याची आवश्यकता आहे. मग पाणी जर नसेल तर त्याचं उत्पन्न आपल्याकडून घटत जाईल. नेमकं फुलोऱ्या अवस्थेमध्ये पाणी जर झाडाला मिळालं नाही, पिकाला मिळालं नाही तर तिथं फुलगळ होऊ शकते. परिणामी या ठिकाणी आपल्याला या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आता हे करत असताना आपल्याला काही बाजूही माहिती असणं आवश्यक आहे. एखादं पीक आहे, मग ते कोरडवाहू आहे का, मग त्याचं सरळ वाण कोणतं आहे, हे सगळं आपल्याला पाहत असताना म्हणून कोरडवाहू शेती व्यवस्थापन हा मुद्दाच आपल्याला दिलेला आहे, म्हणजे धडाच दिलेला आहे. याच्यावर आपल्याला तंत्रज्ञान आपल्याला शिकून घेतलं तर निश्चित उत्पन्न चांगलं येईल. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पहा.